नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लातूरचे नूतन पोलीस अधीक्षक अमोल तांबे, पोलीस उपाधीक्षक अजय देवरे व लातूर शहर उपविभागीय पोलीस अधिकारी रणजित सावंत आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप सागर यांनी लातूरच्या ट्युशन एरियामध्ये धडक मोहीम राबवत ट्युशन परिसरामधील विविध आस्थापनेच्या लोकांना सीसीटीव्ही लावण्याच्या सूचना दिल्या आहेत. तसेच ज्या क्लासेससमोर सीसीटीव्ही नाहीत त्यांना देखील सीसीटीव्ही लावण्याच्या सूचना देखील देण्यात आल्या आहेत. तसेच ट्युशन एरियामधील विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्याशी नूतन पोलीस अधीक्षक अमोल तांबे यांनी संवाद साधला.
का नाही
ठिकाण होतं मग बंद केलंय म्हणजे.
निघूनच गेले.
नाही, एरिया दिसते.
हे इथं दिसते सारखे तुम्ही तिथे मंदिरासमोर तिथं आधी नेत होते का ते सारखी चक्कर हाणतात, पण आम्ही असं हाताचे मारले का थांबत नाही.
समोर आहे हनुमान मंदिर आहे, इथं पण ते मारुती मंदिर जवळ इथं.
नुसते बघून निघून जातात असं समोर, इथं थांबत नाही.
त्याचे नाव, नंबर वगैरे आहे?
नंबर आहे.
हा, नंबर नंबर आहे, नाव.
दोन अंमलदार पाठवले सर, ते आल्यापासून ते आल्यापासून गेले ते ते मेसलाच मेसलाच पाठवले की ज्यांनी यांचे
हं. नाही नाही नुसतं नाही, ते मेसवाले कोण आहे त्यांना शोधा ना.
ते किती आहे?
ते जास्त होतं ते ओळखत
हा, जास्त होते पण आम्ही जेवढे ओळखीचे तेवढे पाच सहा.
त्यांना पाठवा लवकर, बोलून घ्या आणि त्यांनी त्यांना ॲटलिस्ट जितकंच दिलं पाहिजे. नाही तर मग जेवढे दिवस बोलले तेवढे पैसे पटकन झालेले पैसे त्यांचे परत दिले पाहिजे. नाही तर त्यांच्यावर गुन्हे दाखल.
त्यांना फोन लावला होता, ते देणं होत नाही म्हणजे मग नंतर आम्हाला हे असं करायचं असं.
ते आम्हाला आधी बोलले सत्तावीस तारीख बोलले होते, सत्तावीस तारखेला कॉल केला, कॉल नाही.
पंधरा दिवस दिले, पंधरा दिवस दिले.
पंधरा म्हणजे म्हणलं पंधरा दिवस दिले म्हणलं.
बारा बारा दिवस दिले सर आम्हाला सर.
पाठवा तुम्ही जास्त महत्वाचं आहे.
सर पाठवले सर दोन.
विनाकारण त्यांचं जास्त वेळ पण जाणार नाही, हेलपाटे घालायला लागणार नाही. समजलं. तुमची ओळख होतं म्हणून तुम्ही त्यांना, तुम्ही ते अकरावीला इथंच होते.
ट्युशन होते.
म्हणजे दुसरं पण छान आहे.
ओके.
कसं आहे तिथलं वातावरण अभ्यासासाठी तिथं चांगलं आहे.
प्रॉब्लेम
नाही नाही.
किंवा तुम्ही जेव्हा बाहेर पडता
हा.
नाही, इथलं वातावरण खूप छान आहे आणि म्हणजे घरच्यांना काळजी करावं लागेल असं काही हे नाही. वातावरण
तुम्ही बोला की दोघे. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला शहरात तुम्ही तर आता नवीन आलात ना? ओके, तू सांग तुझा काय अनुभव, पर्टिक्युलरली?
हा, एक तर मुलींना खेळण्याचं प्रमाण जास्त.
ओके, कुठल्या एरियात पर्टिक्युलरली किंवा कुठल्या वेळी पर्टिक्युलरली?
स्पॉट.
म्हणजे मी तरी मी विद्यारत्न स्टुडंट आहे.
ते गाडी जाऊ द्या.
तिथून
तरी त्यांचा एक असेल आणि त्याचं नाव काय? मग तुमच्याकडे काही याचा नंबर आहे दामिनी पथकाचा? कधी कॉल केला का?
पैसे
मग आता बाळा, जर तुम्ही कॉलच नाही केला तर कसं कळणार की तुम्हाला काय अडचण आहे?
नाव तर सांग.
ते पथक आपण बनवलंच त्याच्यासाठी की मुलींना किंवा महिलांना कुठल्याही प्रकारची काय अडचण आली त्यांनी बिन बेधडकपणे त्यांना त्या पथकाला कॉल करा, जेणेकरून ते पथक त्यांच्या मदतीला येऊन पोहोचू शकतं. आणि ते आल्यानंतर मग तुम्ही ह्या गोष्टी सांगितल्या तर आपल्याला त्याच्यावर काहीतरी उपाययोजना करता येईल, सुधारणा करता येईल. तुमचा जो रोड आहे त्या रोडला जी आस्थापना आहेत, म्हणजे दुकानं आहेत, त्यांना आपण त्या रोडला कॅमेरे लावायला सांगू शकतो, जेणेकरून कॅमेरे लागले की तो रोड अजून जास्त सुरक्षित. आणि जर तुम्हाला तुमचं नाव सांगायचं नसेल किंवा तुमची ओळख न सांगता जर काही त्रास सांगायचा असेल तो सुद्धा तुम्ही त्या दामिनी पथकाला सांगू शकता, मला माझं नाव कुठेही न घेता असा असे त्रास होतोय, मला तुम्ही मदत करा. आणि तो त्रास काही तिला एकट्यालाच होतोय असंही नसेल, कदाचित अजूनही कोणाला तरी होत असेल. पण मग तुम्ही जर हे नाही सांगितलं तर पोलिसांना कळणार कसं? आणि पोलिसांना कळालं नाही तर पोलीस त्याच्यावर कारवाई कशी करणार? आणि मग हा त्रास थांबणार कसा? आणि तुम्ही दामिनी पथकाला कॉल करा आणि तुम्हाला कुठेही तुमचं नाव सांगण्याची पण गरज नाही. तुम्ही फक्त आम्हाला प्रॉब्लेम सांगा, त्याचं सोल्युशन आम्ही करू. ओके. आपल्याकडे कोणी आहे का लेडीज कॉन्स्टेबल आता? त्यांना तिकडे पाठवा त्या आपलं चौकी आहे ना, आणि तिच्याकडनं समजून घ्या की ॲक्च्युली कुठल्या एरियात काय प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, बोला तुम्ही त्यांना.
जा आपल्या चौकीत जा.
आणि ते नाव नंबर घेण्याची आवश्यकता नाही आहे. तिला प्रॉब्लेम काय तेवढा जाणून घ्या, तिचा नाव नंबर नका घेऊ. पथक आहेत आपल्याकडे खास करून महिलांच्या मुलींच्या सुरक्षेसाठी, तर तुम्ही त्यावर कॉल करू शकता आणि तुम्हाला काही वाटलं तर तुमची अडचण तुम्ही सांगा. ठीक आहे.
वन वन नंबर माहिती कोणत्या नंबरला कॉल कर?